गणपत गायकवाडांना पुन्हा एकदा कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. पहिलाच रिमांड जवळपास 11 दिवसांचा होता. आज सरकारी पक्षाने युक्तिवाद काय केला?
युक्तिवाद काय झालं कोर्टामध्ये ते म्हणण्यापेक्षा हे आपल्याला आज माहिती देणं औचित्याचं ठरेल की त्यांनी आज जे कोर्टापुढे रिमांडमध्ये सर्व आरोपींना माननीय आमदार साहेब व त्यांच्याबरोबरचे इतर सर्व आरोपींना त्यांनी आज कोर्टापुढे हजर केलं, ज्यामध्ये त्यांनी जे आधी रिमांड ज्या कारणास्तव मागितलेलं होतं तेच तेच कारण त्यांनी पुढे ढकललं. ते सर्व मुद्दे तपासून माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी त्यांची नामंजूर केली, कारण की पोलीस कस्टडीची पुढे काही गरज भासत नव्हती आणि त्या कारणाने त्यांना आता जेल कस्टडी मंजूर केलेली आहे आणि पोलीस कोठडीतनं त्यांना आता जेल अथॉरिटीजच्या सुपूर्द करण्यात आलेलं आहे. आणि पुढील याच्यात जे तपास असेल ते पुढील तपास पोलीस त्यांचा करतील आणि जेवढे आरोपी आहेत त्यांची जी कायद्यामध्ये त्यांची जी तरतूद आहे त्या तरतुदींना घेऊन ते त्यांना आपल्याला पुढे बेल आणि इतर गोष्टींसाठी ते पुढे आपली लिबर्टी घेतील.
पहिल्याच रिमांडला गणपत गायकवाड यांनी कट रचून हत्येचा प्रयत्न केला असा युक्तिवाद सरकारी पक्षाने केलेला होता. आता पुन्हा तो युक्तिवाद त्यांनी केलेला आहे का आणि काय म्हटलंय कोर्ट?
बघा आता कट रचलं गेलं आहे आणि जे तपास आहे ते तपास यंत्रणेचं काम आहे, त्यावरती ह्या क्षणी आम्ही त्याच्यावरती काय कॉमेंट करणं योग्य ठरणार नाही. पण जसं आपल्या सर्वांना माहिती आहे CCTV फुटेजमध्ये काय घडलं, कसं घडलं, तिथे किती लोकं होते, तर ते त्याला कट म्हटलं जातं की एक ह्युमन पर्सनचं, ह्युमन बिंगचं रिॲक्शन म्हटलं जातं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि कट रचण्यासाठी काय काय गोष्टी लागतात, कसं कट रचला जातो हे आपल्या सर्व प्रसारमाध्यमांना सर्वांना माहिती आहे. आणि हे खूप हास्यास्पद आहे जे पोलिसांचं म्हणणं आहे की सिनियर PIच्या केबिनमध्ये कट रचून एखादा व्यक्ती त्यांच्या सिनियर PIच्या केबिनमध्ये येऊन एक गुन्हा करतो, तर जर असं म्हटलं गेलं तरी खूप हास्यास्पद वाटतं. आणि जी पोलिसांची भूमिका याच्यामध्ये आहे त्याप्रमाणे पोलिसांनी जी कामगिरी बजावायला पाहिजे होती, वैभव गायकवाड जेव्हा तिथे पोलीस स्टेशनला हजर झाले त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी, आणि आपल्या सर्वांना ही माहिती उपलब्ध करून देतो आम्ही की ह्याच्यामध्ये जी पहिली FIR घेतली गेलेली आहे किंवा नोंदवली गेलेली आहे ही जितेंद्र पारीख आणि वैभव गायकवाड यांच्या वतीने जे इतर ह्या गुन्ह्यात पीडित दाखवले गेले आहेत त्यावरती जी FIR दाखल केली गेलेली आहे ती अतिक्रमण आणि त्यांचं जे बांधकाम तोडण्यात गेलेलं आहे ते सुमारे 4 वाजल्यापासून ते लोक पोलीस स्टेशनमध्ये त्यांची ती तक्रार नोंदवण्यासाठी प्रयत्नशील होते. जी FIR रात्री 11:45 नंतर हे फायरिंग इन्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी पोलिसांनी नोंदवली. तर हे FIR त्यांनी आधी नोंदवली गेली असती तर कदाचित कुठल्याही प्रकारचा गैरप्रसंग झाला नसता, असं आमचं स्पष्ट मत आहे. बाकी जे मॅटर आहे ते तपासाधीन आहे, यंत्रणा त्यांचा तपास करते, यंत्रणेचा तपास होऊ द्या, जे सत्य परिस्थिती आहे ते सर्वांच्या समोर येईल.
नाव विचारा.
पहिल्या वेळी गणपत गायकवाड आणि 2 जणांना अटक करण्यात आलेली होती, मात्र नंतर विकी गणात्रा आणि रणजित यादव यांना अटक करण्यात, त्यांचा रोल नेमका काय होता?
बस आता ह्याच्यावरती सर्व जेवढे आरोपी होते सर्व आरोपींना आज माननीय आमदार साहेबांबरोबर त्यांना हजर करण्यात आलेलं होतं. सर्व आरोपितांना आमदार साहेबांबरोबर त्यांना MCR मंजूर झालेलं आहे, म्हणजे जेल कस्टडी मंजूर झालेली आहे आणि मॅटर तपासाधीन आहे. पोलीस यंत्रणा त्यांचं काम करतायत, ते योग्यरीत्या त्यांचं काम करतील आणि जे सत्य परिस्थिती आहे ते सर्वांसमोर आपलं सत्य बाहेर येईल असं आम्हाला वाटतं.
या सगळ्या किती वकिलांची टीम होती आपली या सगळ्या केससाठी?
सर, आपलं नाव?
आम्ही जवळजवळ 5 ॲडव्होकेट आम्ही सर्वजण ते लीड करत होतो. मी माननीय आमदार साहेबांसाठी कोर्टामध्ये माझं मत जे होतं किंवा माझं जे सबमिशन्स होतं ते माननीय कोर्टाला दिलं. माझ्याबरोबर माझे इतर सहकारीसुद्धा होते. सर्वांनी आपलं जे सबमिशन्स होते ते कोर्टाला दिले आणि माननीय न्यायालयाने योग्यरित्या खूप पेशंटपणे ऐकून त्याच्यावरती योग्यरित्या ते निकाल दिलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांची आता पोलीस कस्टडी नामंजूर केलेली आहे, हे सर्वांना आता माहिती आहे.
सर, नाव आपलं?
ॲडव्होकेट निलेश पांडे, आमची
सर, एक छोटासा.
चारही लोकांना कोर्टात सकाळी 9 वाजता हजर करण्यात आला होता आणि कोर्टाने पोलिसांची डिमांड असताना सुद्धा तपासाची प्रगती बघून त्यांना जेल कस्टडीचे आदेश केलेले आहे.
तर काय युक्तिवाद झाला एकंदरीत दोघी पक्ष?
युक्तिवाद म्हणजे त्यांनी तपासादरम्यान कशाला त्यांना अधिक पोलीस कस्टडी पाहिजे त्यांनी ते सादर केलं कोर्टाला. आम्ही सांगितलं की जे काही तपास झाला आहे कस्टोडियल इन्व्हेस्टिगेशन तेवढा पुरेसा आहे, आता पुढच्या कस्टडीची गरज नाही आहे.
एकूण किती आरोपी आहेत?
5 आरोपी अटक केलेले आहेत.
आणि तुम्ही तुमचं पुढची प्रोसेस कशी असेल?
आता पुढची प्रोसेस असं आहे का सध्या आम्हाला सगळे सर्टिफाईड कॉपीज घेऊ द्या, तोपर्यंत आम्ही काही सांगू नाही शकत आहे.
आपलं पूर्ण नाव?
उमर काझी आहे.
हिंदी हिंदी.
आपले जे माननीय आमदार गणपत गायकवाड साहेब आहेत त्यांच्यासाठी आम्ही हजर झालो कोर्टामध्ये. कोर्टामध्ये पोलिसांची बाजू अशी होती की त्यांना 11 दिवस पोलीस कस्टडी ऑलरेडी मिळालेली होती, त्यानंतर पुन्हा त्यांना पुढे पोलीस कस्टडीची गरज भासत होती.
परंतु माननीय न्यायालयाने सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी कुठलेही नवीन मुद्दे कोर्टासमोर आणले नाही आहेत, कुठल्याही प्रकारच्या कस्टडीची गरज नाही आहे. पोलिसांना जेवढा वेळ पाहिजे होतं ते पूर्ण वेळ मिळालेला आहे आणि पुढे कुठल्या कस्टडीची गरज नाही आहे असं मत घेऊन आणि सफिशियंट चान्स पोलिसांना दिलेलं गेलं आहे. तर असं त्यांनी ऑब्झर्वेशन्स देऊन कोर्टाने त्यांची पोलीस कोठडी नामंजूर केलेली आहे आणि त्याच्याबद्दल बरोबरच जेवढे इतर आरोपी होते सर्व आरोपितांना आज माननीय न्यायालयाने MCR म्हणजेच आपलं जेल कस्टडी ती मंजूर केलेली आहे. तर आता ह्याच्यापुढे त्यांना पोलीस कस्टडी संपलेले असून ते आता जेल अथॉरिटीजच्या ऑब्झर्वेशनखाली राहतील.
कुठल्या
तर कोणत्या जेलमध्ये आता रवानगी होणार या संदर्भात काय माहिती द्या, कोणत्या जेलमध्ये रवाना?
एकंदरीत युक्तिवाद काय झाला?
आम्हाला त्याबद्दल माहिती आम्हाला दिली जात नाही, पण जे आम्हाला अजूनपर्यंत माहिती मिळाली त्यानुसार त्यांना आधारवाडी जेलमध्ये नेलं पाहिजे. जे कोर्टाचं ज्युरिस्डिक्शन आहे त्याप्रमाणे त्यांना आधारवाडी जेलला नेलं पाहिजे असं आमचं मत आहे. बाकी ते
सर, युक्तिवाद काय झाला?
युक्तिवाद म्हणजे कोर्टामध्ये तेच आम्ही त्यांना माहिती दिली की बाबा जे त्यांचं म्हणणं आहे की कॉन्स्पिरसी वगैरे, तर हे कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा प्रकार नाही आहे. हे जे काय घडलेलं आहे ते सिनियर PIच्या केबिनमध्ये घडलेलं आहे आणि जे घडलेलं आहे ते सर्व CCTV फुटेजमध्ये सर्वांसमोर समाविष्ट आहे आणि सर्वांना माहिती आहे. तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉन्स्पिरसीचा गुन्हा सिद्ध होत नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे. कॉन्स्पिरसी फक्त बाकी सर्वांना अडकवण्यासाठी याच्यामध्ये केलं जातं आहे असं आमचं स्पष्ट मत होतं, ज्याला धरून कोर्टाने पोलीस कस्टडी त्यांची नामंजूर केलेली आहे.
आपलं नाव, आपलं
ॲडव्होकेट निलेश पांडे, ॲडव्होकेट समीर विस्पुते आणि ॲडव्होकेट राहुल भोसले आणि आमची टीम.
तर याच्यामध्ये 120 BG आवडलं, त्याच्याविषयी काय?
ठीक आहे,
ह्याच्यावरती आता ह्या क्षणी खूप कमेंट करणं योग्य ठरणार नाही, कारण की तपास त्यांचा चालू आहे पोलिसांचा, त्यांना तपासाची पूर्ण संधी मिळाली पाहिजे. आणि कोर्टाने पण ह्या गोष्टीवरती कॉन्शियस दिलं की बाबा त्यांना 11 दिवस जे कस्टडी दिली गेलेली होती, 11 दिवस त्यांना कस्टडीसाठी खूप झाले आणि पुढे आता कस्टडीची कुठल्या प्रकारची गरज भासत नाही आहे, तर त्याप्रमाणे त्यांची कस्टडी नामंजूर केली.
तुम्ही आमदारांच्या
हे आमचे माननीय आमदार साहेब आहेत गणपत गायकवाड, त्यांच्या वतीने आज आम्ही तिथे कोर्टात हजर झालेलो.
ठीक आहे.
आपले जे माननीय आमदार गणपत गायकवाड साहेब आहेत त्यांच्यासाठी आम्ही हजर झालो कोर्टामध्ये. कोर्टामध्ये पोलिसांची बाजू अशी होती की त्यांना 11 दिवस पोलीस कस्टडी ऑलरेडी मिळालेली होती, त्यानंतर पुन्हा त्यांना पुढे पोलीस कस्टडीची गरज भासत होती. परंतु माननीय न्यायालयाने सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी कुठलेही नवीन मुद्दे कोर्टासमोर आणले नाही आहेत, कुठल्याही प्रकारच्या कस्टडीची गरज नाही आहे. पोलिसांना जेवढा वेळ पाहिजे होतं ते पूर्ण वेळ मिळालेला आहे आणि पुढे कुठल्या कस्टडीची गरज नाही आहे असं मत घेऊन आणि सफिशियंट चान्स पोलिसांना दिलेलं गेलं आहे. तर असं त्यांनी ऑब्झर्वेशन्स देऊन कोर्टाने त्यांची पोलीस कोठडी नामंजूर केलेली आहे आणि त्याच्याबद्दल बरोबरच जेवढे इतर आरोपी होते सर्व आरोपितांना आज माननीय न्यायालयाने MCR म्हणजेच आपलं जेल कस्टडी ती मंजूर केलेली आहे. तर आता ह्याच्या पुढे त्यांना पोलीस कस्टडी संपलेले असून ते आता जेल अथॉरिटीजच्या ऑब्झर्वेशनखाली राहतील.
कोणत्या जेलमध्ये आता रवाना या संदर्भात काय माहिती द्या, कोणत्या जेलमध्ये रवाना?
युक्तिवाद काय झाला?
आम्हाला त्याबद्दल माहिती आम्हाला दिली जात नाही, पण जे आम्हाला अजूनपर्यंत माहिती मिळाली त्यानुसार त्यांना आधारवाडी जेलमध्ये नेलं पाहिजे. जे कोर्टाचं ज्युरिस्डिक्शन आहे त्याप्रमाणे त्यांना आधारवाडी जेलला नेलं पाहिजे असं आमचं मत आहे. बाकी ते
सर, युक्तिवाद काय झाला?
युक्तिवाद म्हणजे कोर्टामध्ये तेच आम्ही त्यांना माहिती दिली की बाबा जे त्यांचं म्हणणं आहे की कॉन्स्पिरसी वगैरे, तर हे कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा प्रकार नाही आहे. हे जे काय घडलेलं आहे ते सिनियर PIच्या केबिनमध्ये घडलेलं आहे आणि जे घडलेलं आहे ते सर्व CCTV फुटेजमध्ये सर्वांसमोर समाविष्ट आहे आणि सर्वांना माहिती आहे. तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉन्स्पिरसीचा गुन्हा सिद्ध होत नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे. कॉन्स्पिरसी फक्त बाकी सर्वांना अडकवण्यासाठी याच्यामध्ये केलं जातं आहे असं आमचं स्पष्ट मत होतं, ज्याला धरून कोर्टाने पोलीस कस्टडी त्यांची नामंजूर केलेली आहे.
आपलं नाव, आपलं
ॲडव्होकेट निलेश पांडे, ॲडव्होकेट समीर विस्पुते आणि ॲडव्होकेट राहुल भोसले आणि आमची टीम.
तर याच्यामध्ये 120 BG आवडलं, त्याच्याविषयी काय?
ठीक आहे,
ह्याच्यावरती आता ह्या क्षणी खूप कमेंट करणं योग्य ठरणार नाही, कारण की तपास त्यांचा चालू आहे पोलिसांचा, त्यांना तपासाची पूर्ण संधी मिळाली पाहिजे. आणि कोर्टाने पण ह्या गोष्टीवरती कॉन्शियस दिलं की बाबा त्यांना 11 दिवस जे कस्टडी दिली गेलेली होती, 11 दिवस त्यांना कस्टडीसाठी खूप झाले आणि पुढे आता कस्टडीची कुठल्या प्रकारची गरज भासत नाही आहे, तर त्याप्रमाणे त्यांची कस्टडी नामंजूर केली.
तुम्ही आमदारांच्या.
हे आमचे माननीय आमदार साहेब आहेत गणपत गायकवाड, त्यांच्या वतीने आज आम्ही तिथे कोर्टात हजर झालेलो आहोत.
ठीक आहे.